मिरजेत एकास दगडानं मारून जखमी, मिरज ग्रामीण पोलिसात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरजेत एकास दगडानं मारून जखमी करण्यात आल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिरज तालुक्यातील पाटगाव येथे ही घटना घडली आहे. सुशांत सुरेश पाटील वय चोवीस राहणार पाटगाव यांनी मुकुंद रामचंद्र जाधव, सिद्धार्थ पारसे, सागर पारसे, अमोल पारसे सर्व राहणार पाटगाव खनबाग या चौघांविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादीत म्हटलं आहे की मुकुंद जाधव यांनी सुशांत पाटील यांना फोन करून पाटगाव येथील हायवेच्या पुलाखाली बोलावून घेतलं. यावेळी अमोल पारसे, सागर पारसे यांनी त्यांना शिवीगाळ केली. सिद्धार्थ पारसे यांनी डोक्यात दगडानं मारून जखमी केलं. तसेच यावेळी जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही पोलिसात फिर्यादीत म्हटलं आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.